नमस्कार. आज आपण एक अशी गोष्ट ऐकणार आहोत जी आपल्याला धैर्य आणि करुणेची खरी ताकद दाखवते. ही गोष्ट आहे श्रीचक्रधर स्वामी आणि एका वाघाची. हो, एका वाघाची.
हे बघा, हे आहे भीमेश्वर मंदिर. एकेकाळी कसं होतं? अगदी शांत, सुरक्षित, यात्रेकरूंसाठी एक विसाव्याचं ठिकाण. पण आता ते बनलं होतं एका भयंकर धोक्याचं घर. म्हणजे बघा, एका बाजूला श्रद्धा होती आणि दुसऱ्या बाजूला होती जीवघेणी भीती.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण त्या भीतीदायक गावाची गोष्ट ऐकू. मग पाहूया तिथे एका निर्भीड संताचं आगमन कसं होतं, त्या रात्री नक्की काय घडलं, वाघ कसा पळून गेला आणि हो, यानंतर रोगमुक्तीचा एक चमत्कारही आहे जो आपल्याला निर्भयतेचा खरा अर्थ शिकवून जातो.
चला तर मग सुरू करूया. आपली ही गोष्ट सुरू होते डाकराम सुकळी नावाच्या एका गावात. विचार करा, चारी बाजूंनी घनदाट जंगल. सुंदर तर होतच, पण तितकंच एकाकी, जगापासून थोडंसं तुटलेलं.
आणि याच गावाजवळ होतं दगडात बांधलेलं एक सुंदर मंदिर, भीमेश्वराचं. जे कोणी वाराणसीला जायचं ना, त्यांच्यासाठी हा एक महत्वाचा थांबा होता, एक मोठा आधारच म्हणा ना.
पण हळूहळू या शांततेवर एका भीतीची काळी सावली पसरू लागली. ते जे पवित्र, सुरक्षित ठिकाण होतं ना, ते आता तसं राहिलं नव्हतं. लोकांचं येणं जाणं जवळजवळ बंदच झालं होतं.
आणि ह्या सगळ्या भीतीचं कारण काय होतं माहितीये? एक वाघ. हो, एक भला मोठा वाघ. तो रोज रात्री त्या मंदिरात येऊन बसायचा.
आता विचार करा, लोकांची काय अवस्था झाली असेल. वाघाच्या डरकाळ्यांनी अख्खं जंगल दणाणून जायचं. मंदिराजवळ जायला सुद्धा लोक घाबरायचे. जायचंच झालं तर कसे मोठे गट करून जायचे आणि सोबत नगारे, तुतारी, झांजा हे सगळं वाजवत जायचे. का तर त्या आवाजाने वाघ बाहेर येईल आणि मग यांना पूजा करायला आत जाता येईल. म्हणजे बघा, देवाच्या दारात जायला सुद्धा किती भीती.
आणि अशा या भीतीने ग्रासलेल्या वातावरणात गावात एका प्रवाशाचं आगमन होतं. एक असे प्रवासी ज्यांच्या मनात भीतीचा लवलेशही नव्हता, ते होते श्रीचक्रधर स्वामी.
आता स्वामी कसे होते? ते होते एक तपस्वी. म्हणजे काय, तर ज्यांनी सगळ्या गोष्टींचा त्याग केलाय. त्यांच्याजवळ काहीच सामान नसायचं, अंगावर फक्त एकच वस्त्र, अगदी साधं अलिप्त जीवन. गावकऱ्यांसाठी हे सगळं खूपच नवीन होतं.
गावकऱ्यांनी त्यांना अडवायचा खूप प्रयत्न केला. अहो स्वामी, नका जाऊ, तो वाघ तुम्हाला इजा करेल, तुमचा जीव धोक्यात घालू नका. पण स्वामी, त्यांनी कुणाचंच ऐकलं नाही. ते शांतपणे मंदिराच्या दिशेने चालत राहिले.
आणि मग ती रात्र आली.
ती रात्र जेव्हा एका संताच्या आत्मिक शक्तीचा सामना एका हिंस्र प्राण्याच्या नैसर्गिक वृत्तीशी होणार होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी काय झालं असेल? गावकऱ्यांच्या मनात एकच विचार, वाईटात वाईट घडलं असणार. सकाळी 6 वाजता सगळे एकत्र जमले. 6:15ला ते नेहमीप्रमाणे मोठा आवाज करत मंदिराकडे निघाले. पण आज काहीतरी वेगळं होतं. 6:30 वाजले तरी वाघ बाहेर आलाच नाही. मग ते घाबरत घाबरत सावधपणे आत गेले आणि आतलं दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. स्वामीजी अगदी शांतपणे ध्यान करत बसले होते.
सगळ्यांनी आश्चर्याने विचारलं, स्वामी काय झालं? तेव्हा स्वामींनी रात्रीची हकीकत सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, रात्र अगदी शांत होती, मंदिरावर रात्र उतरत होती.
आणि त्याचवेळी तो वाघ मंदिराच्या पटांगणात आला, बरोबर तिथेच जिथे स्वामी बसले होते. स्वामी पुढे म्हणाले, त्याने माझ्याकडे पाहिलं आणि एक भयानक डरकाळी फोडली. जणू काही तो सांगत होता की ही माझी जागा आहे.
पण मग स्वामींनी जे केलं त्याने सगळंच बदलून गेलं. स्वामी म्हणाले, त्याने डरकाळी फोडली तर आम्ही त्याहूनही मोठा सिंहनाद केला. हा सिंहनाद म्हणजे फक्त आवाज नव्हता, ती होती आत्मिक शक्तीची गर्जना, जी कोणत्याही शारीरिक ताकदीपेक्षा कितीतरी पटीने मोठी होती.
आणि त्या सिंहनादाचा परिणाम तो तर लगेचच दिसून आला. भीमेश्वरात पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित झाली.
तो सिंहनाद ऐकून वाघ इतका घाबरला की त्याने थेट कंपाऊंडच्या भिंतीवरून उडी मारली आणि पळून गेला. स्वामींनी गावकऱ्यांना सांगितलं, आता तो पुन्हा कधीच परत येणार नाही, तुम्ही निर्धास्त राहा.
आणि खरंच तसंच झालं. त्या दिवसानंतर तो वाघ पुन्हा कधीच दिसला नाही. ते मंदिर आणि अख्खं गाव अखेर त्या भीतीतून मुक्त झालं. सगळीकडे शांतता पसरली.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. स्वामींची शक्ती फक्त वाघासारख्या शारीरिक धोक्यांवर विजय मिळवणारी नव्हती. त्यांची करुणा एका वेगळ्याच प्रकारच्या अंधारावर मात करणारी होती.
आता ही दुसरी घटना ऐका. एका व्यापाऱ्याने आपल्या मुलाला स्वामींसमोर आणलं. त्या मुलाला पिशाच्च बाधा झाली होती. तो सैरभैर झाला होता म्हणून त्याला साखळदंडांनी बांधून ठेवलं होतं. पण स्वामींनी काय केलं? त्यांनी फक्त करुणेनं, प्रेमानं त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या साखळ्या काढायला सांगितल्या आणि मग त्यांनी स्वतःच्या ताटातला प्रसाद त्याला खाऊ घातला आणि त्याच क्षणी तो मुलगा पूर्णपणे बरा झाला. बघा, जिथे बळ आणि भीती हरली तिथे करुणेनं विजय मिळवला.
तर मग ही गोष्ट फक्त एका वाघाची किंवा एका संताच्या चमत्काराची नाहीये. ही गोष्ट आहे श्री चक्रधर स्वामींच्या शिकवणीबद्दल, त्यांच्या चिरंतन वारसाबद्दल.
स्वामींनी आपल्याला काय शिकवलं? त्यांनी फक्त वाघाला पळवून लावला नाही, तर त्यांनी विषमतेविरुद्ध आवाज उठवला. ते म्हणाले, इतरांचं दुःख समजून घ्या, अहिंसेच्या मार्गाने चाला, समानतेला महत्त्व द्या. त्यांनी हेच दाखवून दिलं की खरी ताकद क्रूरपणात नाही तर करुणेत आहे.
आणि म्हणूनच या संपूर्ण कथेतून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, निर्भय बना आणि दुसऱ्याचं दुःख जाणून घ्या. ही शिकवण तेव्हाही महत्वाची होती आणि आजही तितकीच आहे. ही आपल्याला भीतीवर मात करून करुणा आणि समानतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते.
नमस्कार. आज आपण एक अशी गोष्ट ऐकणार आहोत जी आपल्याला धैर्य आणि करुणेची खरी ताकद दाखवते. ही गोष्ट आहे श्री चक्रधर स्वामी आणि एका वाघाची. हो, एका वाघाची.
हे बघा, हे आहे भीमेश्वर मंदिर. एकेकाळी कसं होतं? अगदी शांत, सुरक्षित, यात्रेकरूंसाठी एक विसाव्याचं ठिकाण. पण आता ते बनलं होतं एका भयंकर धोक्याचं घर. म्हणजे बघा, एका बाजूला श्रद्धा होती आणि दुसऱ्या बाजूला होती जीवघेणी भीती.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण त्या भीतीदायक गावाची गोष्ट ऐकू. मग पाहूया तिथे एका निर्भीड संताचं आगमन कसं होतं, त्या रात्री नक्की काय घडलं, वाघ कसा पळून गेला आणि हो, यानंतर रोगमुक्तीचा एक चमत्कारही आहे जो आपल्याला निर्भयतेचा खरा अर्थ शिकून जातो.
चला तर मग सुरू करूया. आपली ही गोष्ट सुरू होते डाकराम सुकळी नावाच्या एका गावात. विचार करा, चारी बाजूंनी घनदाट जंगल. सुंदर तर होतच, पण कितकंच एकाकी, जगापासून थोडंसं तुटलेलं.
आणि याच गावाजवळ होतं दगडात बांधलेलं एक सुंदर मंदिर, भीमेश्वराचं. जे कोणी वाराणसीला जायचं ना, त्यांच्यासाठी हा एक महत्वाचा थांबा होता, एक मोठा आधारच म्हणा ना.
पण हळूहळू या शांततेवर एका भीतीची काळी सावली पसरू लागली. ते जे पवित्र, सुरक्षित ठिकाण होतं ना, ते आता तसं राहिलं नव्हतं. लोकांचं येणं जाणं जवळजवळ बंदच झालं होतं.
आणि ह्या सगळ्या भीतीचं कारण काय होतं माहितीये? एक वाघ. हो, एक भला मोठा वाघ. तो रोज रात्री त्या मंदिरात येऊन बसायचा.
आता विचार करा, लोकांची काय अवस्था झाली असेल. वाघाच्या डरकाळ्यांनी अख्खं जंगल दणाणून जायचं. मंदिराजवळ जायला सुद्धा लोक घाबरायचे. जायचंच झालं तर कसे मोठे गट करून जायचे आणि सोबत नगारे, तुतारी, झांजा हे सगळं वाजवत जायचे. का तर त्या आवाजाने वाघ बाहेर येईल आणि मग यांना पूजा करायला आत जाता येईल. म्हणजे बघा, देवाच्या दारात जायला सुद्धा किती भीती.
आणि अशा या भीतीने ग्रासलेल्या वातावरणात गावात एका प्रवाशाचं आगमन होतं. एक असे प्रवासी ज्यांच्या मनात भीतीचा लवलेशही नव्हता, ते होते श्री चक्रधर स्वामी.
आता स्वामी कसे होते? ते होते एक तपस्वी. म्हणजे काय, तर ज्यांनी सगळ्या गोष्टींचा त्याग केलाय. त्यांच्याजवळ काहीच सामान नसायचं, अंगावर फक्त एकच वस्त्र, अगदी साधं अलिप्त जीवन. गावकऱ्यांसाठी हे सगळं खूपच नवीन होतं.
गावकऱ्यांनी त्यांना अडवायचा खूप प्रयत्न केला. अहो स्वामी, नका जाऊ, तो वाघ तुम्हाला इजा करेल, तुमचा जीव धोक्यात घालू नका. पण स्वामी, त्यांनी कुणाचंच ऐकलं नाही. ते शांतपणे मंदिराच्या दिशेने चालत राहिले.
आणि मग ती रात्र आली.
ती रात्र जेव्हा एका संताच्या आत्मिक शक्तीचा सामना एका हिंस्र प्राण्याच्या नैसर्गिक वृत्तीशी होणार होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी काय झालं असेल? गावकऱ्यांच्या मनात एकच विचार, वाईटात वाईट घडलं असणार. सकाळी 6 वाजता सगळे एकत्र जमले. 6:15ला ते नेहमीप्रमाणे मोठा आवाज करत मंदिराकडे निघाले. पण आज काहीतरी वेगळं होतं. 6:30 वाजले तरी वाघ बाहेर आलाच नाही. मग ते घाबरत घाबरत सावधपणे आत गेले आणि आतलं दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. स्वामीजी अगदी शांतपणे ध्यान करत बसले होते.
सगळ्यांनी आश्चर्याने विचारलं, स्वामी काय झालं? तेव्हा स्वामींनी रात्रीची हकीकत सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, रात्र अगदी शांत होती, मंदिरावर रात्र उतरत होती.
आणि त्याचवेळी तो वाघ मंदिराच्या पटांगणात आला, बरोबर तिथेच जिथे स्वामी बसले होते.
स्वामी पुढे म्हणाले, त्याने माझ्याकडे पाहिलं आणि एक भयानक डरकाळी फोडली. जणू काही तो सांगत होता की ही माझी जागा आहे.
पण मग स्वामींनी जे केलं त्याने सगळंच बदलून गेलं. स्वामी म्हणाले, त्याने डरकाळी फोडली तर आम्ही त्याहूनही मोठा सिंहनाद केला. हा सिंहनाद म्हणजे फक्त आवाज नव्हता, ती होती आत्मिक शक्तीची गर्जना, जी कोणत्याही शारीरिक ताकदीपेक्षा कितीतरी पटीने मोठी होती.
आणि त्या सिंहनादाचा परिणाम तो तर लगेचच दिसून आला. भीमेश्वरात पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित झाली.
तो सिंहनाद ऐकून वाघ इतका घाबरला की त्याने थेट कंपाऊंडच्या भिंतीवरून उडी मारली आणि पळून गेला. स्वामींनी गावकऱ्यांना सांगितलं, आता तो पुन्हा कधीच परत येणार नाही, तुम्ही निर्धास्त राहा.
आणि खरंच तसंच झालं. त्या दिवसानंतर तो वाघ पुन्हा कधीच दिसला नाही. ते मंदिर आणि अख्खं गाव अखेर त्या भीतीतून मुक्त झालं. सगळीकडे शांतता पसरली.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. स्वामींची शक्ती फक्त वाघासारख्या शारीरिक धोक्यांवर विजय मिळवणारी नव्हती. त्यांची करुणा एका वेगळ्याच प्रकारच्या अंधारावर मात करणारी होती.
आता ही दुसरी घटना ऐका. एका व्यापाऱ्याने आपल्या मुलाला स्वामींसमोर आणलं. त्या मुलाला पिशाच्च बाधा झाली होती. तो सैरभैर झाला होता म्हणून त्याला साखळदंडांनी बांधून ठेवलं होतं. पण स्वामींनी काय केलं? त्यांनी फक्त करुणेनं, प्रेमानं त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या साखळ्या काढायला सांगितल्या आणि मग त्यांनी स्वतःच्या ताटातला प्रसाद त्याला खाऊ घातला आणि त्याच क्षणी तो मुलगा पूर्णपणे बरा झाला. बघा, जिथे बळ आणि भीती हरली तिथे करुणेनं विजय मिळवला.
तर मग ही गोष्ट फक्त एका वाघाची किंवा एका संताच्या चमत्काराची नाहीये. ही गोष्ट आहे श्री चक्रधर स्वामींच्या शिकवणीबद्दल, त्यांच्या चिरंतन वारस्याबद्दल.
स्वामींनी आपल्याला काय शिकवलं? त्यांनी फक्त वाघाला पळवून लावला नाही, तर त्यांनी विषमतेविरुद्ध आवाज उठवला. ते म्हणाले, इतरांचं दुःख समजून घ्या, अहिंसेच्या मार्गाने चाला, समानतेला महत्त्व द्या. त्यांनी हेच दाखवून दिलं की खरी ताकद क्रूरपणात नाही तर करुणेत आहे.
आणि म्हणूनच या संपूर्ण कथेतून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, निर्भय बना आणि दुसऱ्याचं दुःख जाणून घ्या. ही शिकवण तेव्हाही महत्वाची होती आणि आजही तितकीच आहे. ही आपल्याला भीतीवर मात करून करुणा आणि समानतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते.